मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटियर व सातारा गॅझेटियरच्या आधारे दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या अधिसूचनेला आव्हान देणाऱ्या दोन याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. याबाबत मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना आधीच माहिती होती, त्यामुळे त्यांनी त्याविरोधात कॉवेट दाखल केलेली होती. आता या याचिकांचा म्हणजे हैदराबाद गॅजेटच्या विरोधातील याचिकांचा आज निकाल होता. हैदराबाद गॅझेटियरच्या विरोधातील याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या संदर्भात मोठा दिलासा मिळाला आहे. यामुळे मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे का? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारने काढलेल्या अधिसूचनेला आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली होती आणि याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं होतं की याचिका प्रलंबित असेपर्यंत या अधिसूचनेची अंमलबजावणी करू नये व त्याद्वारे कोणालाही कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, अशी अंतरिम मागणी याचिकांद्वारे करण्यात आली होती. आज या याचिकांबाबत सुनावणी होती. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या शासन निर्णयाविरोधातील याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. वकील विनीत धोत्रे यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने सवाल उपस्थित केले. ओबीसी संदर्भातील शासन निर्णयाने याचिकाकर्ते बाधित कसे, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी त्या वकिलांना विचारला ज्यांनी ही जनहित याचिका दाखल केली होती. शासन निर्णयाने कोणती शेड्यूल कास्टमधील कोण बाधित झालं याबद्दलही प्रश्न विचारण्यात आला. जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही अशी टिप्पणी उच्च न्यायालयाने यामध्ये केलेली होती. सदर याचिका जनहित याचिकेच्या कक्षेत बसत नाही असंही उच्च न्यायालयाने म्हटलं आहे. त्यामुळे या संदर्भातील म्हणजे हैदराबाद गॅझेटियर विरोधातील जनहित याचिका ऐकण्याची गरज नाही असं सांगत मुंबई उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय मराठा आरक्षणाच्या संदर्भात मोठा दिलासा मानला जातोय. ही जनहित याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली असली तरीही आता याचिकाकर्ते सर्वोच्च न्यायालयात याला आव्हान देणार आहे असे म्हटले जात आहे. याचिकाकर्त्याला रीट याचिका म्हणून सक्षम न्यायालयासमोर दाद मागण्याची मुभा उच्च न्यायालयाने यावेळेला दिली आहे. याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करून सरकार ओबीसींची संधी हिरावून घेत आहे. जरांगे यांच्या आव्हानाला किंवा आंदोलनाला बळी पडून सरकार दबावात निर्णय घेत आहे आणि सरकारने काढलेली ही अधिसूचना ही ओबीसींच्या आरक्षणाला धोका निर्माण करणारी आहे. राज्य सरकारने संविधानिक तत्वांऐवजी तुष्टीकरणाला प्राधान्य दिले आहे. तसेच या आरक्षणामुळे राज्यातील आरक्षणाची कमाल मर्यादा पन्नास टक्क्याहून अधिक होत आहे असं म्हटलं आहे. पण मित्रांनो, जर हे ओबीसीचं आरक्षण असेल तर कमाल मर्यादा ओलांडून किंवा पुढे अधिकची होत नाहीये. याचबरोबर याचिकाकर्त्यांचं असंही म्हणणं आहे की मराठा आणि कुणबी एकच नसल्याने व मराठा समाज हा आर्थिक सामाजिकदृष्ट्या मागास नसल्याने सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट करूनही, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या एखाद्या निकालामध्ये स्पष्ट असूनही राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारने.